सगळ्याची क्षमा मागेन की पत्रकार परिषदेला लागून आपल्या सगळ्यांना विनंती केली आणि मी माझं मत या ठिकाणी मांडण्यासाठी आपल्या सगळ्यांना थांबायला सांगितलं. आज आपल्या सगळ्यांसोबत बोलताना मला मनापासूनचा आनंद होतो की गेल्या 14 वर्षापासून अनेकदा आपण प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आणि त्यावेळी आपण खटावमानच्या पाण्याचा, जेहे कटापूरच्या पाण्याचा, उरमोडीच्या पाण्याचा, टेंभूच्या पाण्याचा असं सगळ्याच विषय घेऊन आपण अनेकदा आपण बोललो. आणि आनंद या गोष्टीचा आहे की ज्या जीहे कटापूर उपसा सिंचन योजनेला कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार मोदी साहेबांच्या शब्दात वकील साहेबांचं नाव आपण दिलं, ती योजनेचा पहिला टप्पा आता पूर्णत्वाला गेलेला आहे. आणि त्या पहिल्या टप्प्यातलं पाणी ज्या दिवशी प्रभू श्रीरामाचं मंदिरामध्ये 520 वर्षांनी मूर्तीची प्रतिष्ठापना आदरणीय मोदींच्या हस्ते झाली, त्याच दिवशी सीतामाईंच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आमच्या सीतामाईच्या नगरीतनं एक आख्यायिका सांगितली जाते की सीतामाईंचं वास्तव्य जेव्हा होतं, एक कलशाला स्पर्श झाला आणि ते पाणी दोन बाजूला सांडलं आणि त्या बाजूला दोन नद्यांची निर्मिती झाली, एक बाणगंगा आणि एक मानगंगा. ती मानगंगा नदी जेव्हापासून निर्मिती झाली तेव्हापासून पाऊस नसला की कोरडी असते. त्या मानगंगेमध्ये पाणी सोडण्याची सुरुवात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनाच्या मुहूर्तावर झाली आणि आज ते पाणी मानगंगेमध्ये आलंय. वर्धनगड बोगद्यातून कृष्णेचं पाणी आहे ते वर्धनगड बोगद्यातून नेर तलाव, नेर तलावातनं शिरवली बोगद्यातनं आणि धरणामध्ये ते पाणी आता आहे. आणि त्या पाण्याचं पूजन आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते व्हावं अशा पद्धतीची आमच्या सगळ्यांची भावना होती. आणि खास करून मोदीजींची पण भावना होती की आदरणीय वकील साहेबांचं नाव, जे वकील साहेबांना मोदीजी गुरुवर्य मानत होते, त्या लक्ष्मणराव इनामदार साहेबांचं नाव त्या योजनेला असल्यामुळं त्यांची इच्छा यायची होती. परंतु 19 तारखेला आपण सगळ्यांनी बघितलं की महाराष्ट्रातले सगळे दौरे रद्द झाले. मुंबईचा कोस्टल रोडचा रद्द झाला, शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमाला ते येणार होते तो रद्द झाला, पुण्यातला कार्यक्रम विमानतळाचा होता तो रद्द झाला आणि सातारचाही कॅन्सल झाला आणि आपला मानचाही कॅन्सल झाला. आणि त्या अनुषंगानं मी जेव्हा सगळी तयारी तर बघता तुम्ही सगळी तयारी झालेली आहे, त्यावेळी मी आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या पाठिंब्यामुळेच ह्या योजना पुढे चाललेल्या आहेत, त्या योजनेचं काम पुढे जात असताना त्या पाण्याचं पूजन आदरणीय फडणवीस साहेबांच्या हस्ते व्हावं अशी विनंती केली. ती विनंती त्यांनी मान्यही केली. 21 तारखेला ते येणार होते. पुन्हा आज नड्डा साहेबांचा दौरा कालपासून चालू झाला आहे मुंबईला, आजही चालूच आहे. आणि त्यामुळं 25 तारीख त्या पाणीपूजनाची आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. 25 तारखेला सकाळी 11 वाजता या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी खटाव मानशेन जिल्ह्यातली दुष्काळी भागातली सगळी जनता त्या ठिकाणी येणार आहे. त्याचवेळी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या जनतेलाही माझी विनंती आहे की आपण या सोहळ्याचं साक्षीदार व्हावं. आणि आपल्या सगळ्यांनाही माझी विनंती आहे की खटावमानचा दुष्काळ हटवण्याची प्रक्रिया जी वेगानं चालू आहे, या पहिल्या टप्प्यातलं उरमोडीचं पाणी आज 97 गावामध्ये गेलं आहे. तारळीचं पाणी पण शेवटच्या गावापर्यंत पोहोचले त्या प्रकल्पातल्या. आणि दुसऱ्या बाजूला जिहे कटापूरची पहिल्या टप्प्यातलं काम आता पूर्णत्वाला जातं. तेच काम मध्यंतरी फडणवीस साहेब आले होते, आंधळी धरणातनं पाणी लिफ्ट करून आपण 32 गावाला देतोय. तेही पाणी योजना वेगानं चालू आहे आणि त्याचंही काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये त्या 32 गावांना पाणी पोचवण्याचं जे काम पूर्णत्वाला जाईल आणि त्याचंही पूजन पाणीपूजन करण्याची वेळ येईल. त्याचवेळी मला सांगायला अनेक आनंद होतो की एका बाजूला जिहे कटापूरची योजना वेगानं पुढे चालली, पाण्याचं पूजन होते, त्याचवेळी खटावमानच्या मातीतल्या मायणीच्या जवळजवळ 20-22 गावांना, माण तालुक्याच्या जवळजवळ 20-21 गावांना कुठल्याच योजनेमध्ये त्या गावांचा समावेश नव्हता, अशा 42 गावांसाठी नव्यानं पाणी उपलब्ध करून देऊन एक टेंभूचा 6वा टप्पा आपण नव्यानं मंजूर केला. त्यालाही सुधारित प्रशासकीय मान्यता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारनं दिली. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्या सरकारचे मुख्यमंत्री आहेत. पाण्याचं फेरवाटप करून 2.5 TMC पाणी मिळालं, पण त्याचा पुढचा टप्पा सुधारित प्रशासकीय मान्यताही झाली. आणि सांगायला आनंद होतो, ज्या दिवशी आदरणीय फडणवीस साहेब एका बाजूला जिहे कटापूरच्या पाण्याचं पूजन करतील, त्याच दिवशी या योजनेचं टेंडर पब्लिश करण्याची सगळी प्रक्रिया कंप्लीट होऊन ते टेंडर पब्लिश होईल आणि साधारण जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्टमध्ये च्या पहिल्या आठवड्यात जे आमचे काळेल पत्रकार मागं आहेत त्यांच्या गावाला पाणी देण्यासाठी जी योजना आम्ही तयार केलेली आहे त्या योजनेचं प्रत्यक्षात भूमिपूजन होईल. आणि जे आपल्या सगळ्यांची इच्छा अनेक दिवसापासूनची आहे की मोदीजींनी यावं, मोदीजींनी लक्ष्मणराव इनामदार योजनेचं भूमिपूजन पाणीपूजन करावं, कदाचित ते पाणी जे आहे आता आंधळी धरणातनं आपण लिफ्ट करून देतोय ते काम आणि ह्याचं भूमिपूजन हे कदाचित मोदींच्या हस्ते लिहिणं होणं असावं असं मला वाटतं. त्यामुळे ते त्यावेळी होईल. पण हा कार्यक्रम 25 तारखेला सकाळी 11 वाजता होतोय. मला माझ्या आयुष्यात याच्यापेक्षा वेगळा आनंदाचा क्षणच असू शकत नाही. म्हणजे माणच्या जनतेचा आहे आणि लक्षपूर्तीच्या दृष्टीनं, दुष्काळ हटवण्याच्या दृष्टीनं दुसरं पाऊल आता पडलंय. उरमोडी संपली, तारळी संपलं, आता जीहे कटापूर पुढं चाललंय आणि शेवटच्या टप्प्यातले दोन योजना आहेत की वाढीव जीहे कटापूर, टेंभू आणि औंधचे 16 गावं. हे जेव्हा कंप्लीट आम्ही करू तेव्हा माझा मतदारसंघ 95% गावं ही पाण्याखाली येतील आणि त्या सगळ्या प्रक्रियेला 5च वर्षाचा कालखंड लागेल, याच्यापेक्षा जास्तीचा नाही. त्यामुळे पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ हटवण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये येते याचा मला आनंद आहे. त्या पाणीपूजनाला या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असताना ज्या माणसानं या योजनांना मोठा निधी दिला आणि काही सुप्रमाही दिल्या, आताही काही सुप्रमा दिल्या, ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत. त्यांचं मी मनापासून आम्ही माणखटाववासीय स्वागत, जिल्हावासीय स्वागत करतोय आणि त्या सगळ्या सोहळ्याला आपण सगळ्यांनी यावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतोय आणि आपल्या माध्यमातून त्या जिल्ह्यातल्या जनतेलाही करतोय दुष्काळी भागातल्या.